Shree swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. यंदा मार्गशीर्षचे 4 गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 2 डिसेंबर म्हणजेच आजपासून झाली आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आले आहेत. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवारसोबत विनायक चतुर्थीचा संयोग आहे. त्यानंतर 12 डिसेंबरला दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार आहे. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा 19 डिसेंबरला असणार आहे. तसेच 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी 2024ची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. पण या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही चुका ह्या आवर्जून टाळायच्या. त्याचबरोबर काही भाज्या आहेत ज्या आपल्याला अजिबात सेवन करायच्या नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होईल आणि ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकट, समस्या तसेच गरिबीला आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला विशेष महत्त्व हे दिलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीची कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला सकाळी लवकर उठून गंगा नदीत स्नान करायचे किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान हे करायचे आहे. तसेच सूर्यदेवाला आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं केल्यामुळे संपूर्ण दिवसभर आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता राहते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. यामुळे पितर प्रसन्न होतात. या काळात भगवान कृष्ण, श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. स्नान करून पितृतर्पण आणि पितृपूजन तसेच ब्राह्मणांना भोजन करावे. ज्यांना गंगा घाटाजवळ पितृतर्पण करता येत नाही ते घरी स्नान करून देशी तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलवून पितृतर्पण करू शकतात. यावेळी ब्राह्मणांना अन्नदान आणि त्याला वस्त्र आणि दक्षिणा द्या. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा. या महिन्यात गाई, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना खायला अन्न देणं फलदायी मानलं जातं. या महिन्यात दान धर्म करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या काळात ब्लँकेट आणि उबदार वस्तूंचे दान करावे. तसेच या महिन्यामध्ये जर तुमच्या दारामध्ये एखादा भिक्षुक आला किंवा एखादी महिला आली तर तिला रिकामी हाती पाठवू नका. आपल्या यथाशक्तीने तुम्हाला जे शक्य असेल ते दान करावं. तसंच सौभाग्यवती स्त्री आली तर तिची आवर्जून तुम्हाला ओटीही भरायची आहे. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला खणा नारळाने तिची ओटीही भरायची आहे. कारण कोणत्या रूपामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल हे आपल्याला सांगता येत नाही. या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही कोणाचाही अपमान करायचा नाही, अपशब्द हे बोलायचे नाही आहेत. या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. कोणत्याही प्रकारचे मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच आपल्याला वांग्याच्या भाजीचं सेवनसुद्धा संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचं नसतं, कारण वांगं हे सुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच कोबीची भाजी, त्याचबरोबर दुधी भोपळ्याचं सेवनसुद्धा आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला मसूर डाळीचं सेवनसुद्धा संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचं नाही आहे.
त्याचबरोबर जर तुम्ही व्रत करत असतील आणि फळाहार करत असतील तर तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. तुम्हाला ह्या पदार्थांचं घरात सेवन नाही करायचं आहे किंवा तुमच्या घरातले इतर कोणताही सदस्य बाहेर जाऊनसुद्धा सेवन करून आला तरीसुद्धा आपल्याला केलेल्या व्रताचं, केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होणार नाही. उलट आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर या काही भाज्या आहेत, त्याचबरोबर ह्या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये टाळायच्या आहेत. आता तुम्हाला काही कारणास्तव संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या भाज्या खाणं टाळता येत नसेल तर कमीत कमी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तरी आवर्जून ह्या भाज्या चुकूनही सेवन करायचे नाही. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही ह्या भाज्यांचं सेवन हे करायचं नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.